हा पराठा बघा आणि यातलं ना आतमधलं स्टफिंग बघा झाला आहे की नाही सुरेख, चवीलाही अतिशय सुंदर बनतो आणि कोणतीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाई गडबडीत आहे ना हा चीज कांदा पराठा आपण अगदी दहा मिनिटात बनवू शकतो. त्याने काय होतं, मुलंही खुश होतात आणि आपला टिफिनही फिनिश होऊन येतो. खूप वेळा असं होतं की पाहुणे आलेले असतात किंवा आपण कुठेतरी बाहेर कार्यक्रमाला गेलेलो असतो. अशा वेळेस आहे ना आपल्याला काही पूर्वतयारी करता येत नाही टिफिनची. मग सकाळी उठून टिफिनला काय द्यावं हा एक मोठा प्रश्न असतो. तर अगदी सकाळी कमीत कमी वेळात दहा मिनिटात आपण हा चीज कांदा पराठा नक्कीच मुलांना टिफिनला देऊ शकतो. मुलंही खुश होतील आणि टिफिनही फिनिश होऊन येईल. नमस्कार, Krishna's Recipe Marathi च्या टिफिन सिरीजच्या या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत चीज कांदा पराठा. येस, तर चीज कांदा पराठा बनवण्यासाठी ना इथे मी अर्धी वाटी चीज घेतलेले आहे. तर साधारणतः चीजच्या ज्या क्यूब्स येतात त्या दोन क्यूब्स मी इथे घेतलेल्या आहेत आणि ह्या छान बारीक खिसून घेतलेल्या आहेत. तुम्ही असंही स्मॅश करून घेऊ शकता, पण खिसून घेतल्यामुळे ना स्टफिंग जे आहे ना ते इतकं परफेक्ट बनतं आणि पराठ्यामध्ये सगळीकडे छान स्प्रेड होतं. येस, तर आता त्यातच मी इथं अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. शक्य झालं तर तुम्ही ग्राइंडरने किंवा जे चॉपर असतात त्याने कट करून घ्या, त्याने छान बारीक होतो कांदा. आणि आता इथे ना मी अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे, सोबतच पाव चमचा मी काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि थोडासा या पराठ्याला एक स्वीटनेस येण्यासाठी इथं चिमूटभर मी साखर घातलेली आहे. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. तर साखर घातल्यानं पराठ्याला एक वेगळीच चव येते आणि चवीनुसार इथे मी मीठ घालणार आहे. तर या स्टेजला आहे ना तुम्ही इथं चिली फ्लेक्सही घालू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट खायला आवडत असेल तर चिली फ्लेक्स घाला किंवा हिरवी मिरची बारीक कट करून घाला, तेही चालतं. पण मुलं शक्यतो आहे ना तिखट जास्त खात नाहीत, सो त्यांच्यासाठी इथे मी काळी मिरी पावडर ॲड केलेली आहे. जर तुम्ही यात चिली फ्लेक्स घालणार असाल किंवा हिरवी मिरची कट करून घालणार असेल ना तर काळी मिरी ॲड करू नका. आणि आता हे सगळं सारण आहे ना आपण छान मिक्स करून घेणार आहोत. येस, तर जेव्हा तुम्हाला पराठा बनवायचा असेल ना त्या क्षणी हे सगळं सारण बनवून घ्या. आणि आता इथे बघा मी आधीच कणिक मळून ठेवलेली होती आणि हे पीठ आहे ना फार जास्त पातळ नाही किंवा घट्टही नाही, अगदी मीडियम असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि आता या पिठाचे ना मी छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे. येस, तर आपल्याला इथे ना दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त असा हा एक पिठाचा बॉल्स रेडी झालेला आहे. आता हा आपण लाटून घेणार आहोत. तर थोडीशी इथे मी पिठी स्प्रेड करून घेणार आहे आणि या पिठीत आहे ना हा बॉल सगळ्या बाजूने आपण बघा घोळवून घेणार आहोत. येस, आणि आता याची ना एक पुरी लाटून घ्यायची आहे.
तर सुरुवातीला आहे ना आपल्याला या, या पुरीच्या सगळ्या कडा आहेत ना या पातळ लाटायच्या आहेत, त्यामुळे छान असा दाब देऊन लाटण्याचा हे पुरी आपण एकसारखी लाटून घेणार आहोत. येस, तर तुम्ही इथे बघू शकता की ही पुरी लाटून झालेली आहे. आता ही आपण आहे ना बाजूला ठेवून देणार आहोत, कारण याच पद्धतीने आपल्याला दुसरीही पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी ही अशी घडी घालून ही बाजूला ठेवून देणार आहे आणि दुसरी पुरी आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी या बॉल्सला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता याचीही पुरी लाटून घेणार आहे. तर दोन्हीही पुरी आपल्याला एकसारख्या हव्या आहेत, कारण आपल्याला यात ना स्टफिंग भरायचं आहे. तुम्हाला शक्य झालं तर आपण जसं पुरणपोळीला उंडा बनवतो त्यात ते स्टफिंग भरतो, येस तसं भरता येईल, पण मी असं भरते की याच्यामुळे काय होतं की जे सारण आहे सगळं बाहेर येत नाही. येस, तर तुम्ही इथे बघू शकता मी या पुऱ्या तुम्हाला दाखवते एकमेकांवर ठेवलेल्या आहेत, एकसारख्या आलेल्या आहेत. आता आपण ही जी खालची पुरी आहे ना यात हे सारण भरून घेणार आहोत आणि हा पराठा आहे ना इतका सुंदर लागतो, म्हणजे मुलं तर आवडीने खातात, मोठेही लोक हा पराठा खाऊ शकतात, खूप छान लागतो. शक्य झालं तर सारण थोडं जास्त बनवा की ज्याच्यामुळे मोठ्या लोकांनाही याचा स्वाद घेता येईल. येस, तर इथे ना आता चीज भरायचं आहे. तर चीज हे लहान मुलांचं सगळ्यात फेवरेट असतं, सो त्यामुळे ना इथे जरा चीज आपण जास्तीचंच भरणार आहोत. माझ्या मुलीला तर हा पराठा जाम आवडतो, त्यामुळे मी शक्यतो आहे ना तिच्यासाठी भरपूर चीज भरून हा पराठा बनवते, मस्त होतो हा पराठा. आणि आता इथे ना सारण भरल्यानंतर ही जी दुसरी आपण पुरी लाटून घेतली होती ना ती त्यावर मी ठेवणार आहे. आणि हे पहा मी इथं तुम्हाला दाखवते, या ज्या कडा आहेत ना जस्ट आपल्याला या प्रेस करून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडक्यात या कडा आपल्याला एकमेकांना चिकटून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला ना जवळून दाखवते. अशी पद्धत केल्यामुळे काय होतं की अजिबात सारण कसलंही बाहेर येत नाही. हे पहा तुम्ही बघू शकता ह्या कडा आहे ना चिमटीमध्ये घेऊन छान दाबून आहे ना एकसारख्या या करून घ्यायच्या आहेत. येस, तर असं राव गोल फिरवून हा पराठा आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि थोडासा आहे ना इथे सगळ्या कडा बंद झाल्यानंतर हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे की ज्याच्यामुळे सारण सगळ्या पराठ्यामध्ये स्प्रेड झालं पाहिजे. येस, आणि आता याच्यावर आहे ना आपण ही पिठी लावून घेणार आहोत आणि हा पराठा आपण छान लाटून घेणार आहोत. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, खूप जास्त प्रेशर नाही द्यायचं लाटण्याचं, अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घेणार आहोत. येस, तुम्ही पाहू शकता पराठा हा शक्यतो थोडा जाडच असतो, तो चपातीसारखा किंवा रोटीसारखा अजिबात पातळ नसतो, जाड पराठा असतो, त्यामुळे इथे आपण जाडच पराठा ठेवणार आहोत. आणि आता मी काय करणार आहे की पराठा थोडा लाटून झाला ना की तुम्ही इथे पाहू शकता मी यात हलक्याशा अशा कडा पातळ करून घेणार आहे.
यामुळे काय होतं की कड्या छान एकमेकांना चिकटतात आणि सारण अजिबात बाहेर येत नाही. तर तुम्ही बघू शकता की अजिबात इथे सारण कुठं बाहेर आलेलं नाही. आणि जसं मी मगाशी म्हटलं की जेव्हा तुम्हाला पराठा लाटायचा असेल ना तेव्हा सारण बनवून घ्या, कारण खूप वेळा असं होतं की कांद्याला पाणी सुटतं, मग ते सारण इतकं छान होत नाही आणि मग ते पराठ्याच्या बाहेरही येऊ शकतं. तर जेव्हा पराठा लाटायचा असेल ना तेव्हा सारण बनवून घ्या. आणि इथे पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तो छान भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता आणि आता पराठा आहे ना एका बाजूने आपण चांगला भाजून घेणार आहोत. येस, तर इथे तुम्ही बघू शकता की हलकेसे इथे थोडेसे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. याचाच अर्थ की आपला तवा छान तापलेला आहे आणि पराठाही खालच्या बाजूने छान भाजला जात आहे. तर इथे मी तुम्हाला उलटून दाखवते. येस, तुम्ही बघू शकता की पराठा छान भाजला गेलेला आहे. अजून आपण याला भाजणार आहोत, थोडा इथे हा कच्चा आहे. येस, तर आता इथे ना मी या पराठ्याला बटर लावून घेणार आहे. तर तुम्ही तेल, तूप काहीही लावू शकता, पण पराठा म्हटला ना की बटर शिवाय मजाच नाही, त्यामुळे मी इथं बटर लावून घेणार आहे. आणि इथे दुसरी बाजूही मी उलटलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान खरपूस आणि खमंग असा हा पराठा भाजला गेलेला आहे. आणि आता या साईडने सुद्धा आहे ना मी बटर लावून घेणार आहे. येस, तर हा चीज पराठा आहे ना इतका सुंदर लागतो, बटर लावल्यामुळे तर अजूनच याची टेस्ट छान येते. येस, आता आपण आहे ना दुसरीही बाजू उलटून घेऊया. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा आता ही बाजू छान खरपूस खमंग भाजली गेलेली आहे. आणि इथे आपला हा चीज कांदा पराठा रेडी झालेला आहे. एक दोन मिनिटं मी हा पुन्हा एकदा छान भाजून घेणार आहे. तर इथे हा पराठा रेडी झालेला आहे. अशाच पद्धतीने ना मी आता बाकीचे सगळे पराठे करून घेणार आहे. येस, तर इथे हा पराठा बाजूला काढून घेऊया आणि आता आपण टिफिन रेडी करून घेऊया. तर इथे पहा मी तुम्हाला दाखवते आतलं स्टफिंग इतकं सुरेख झालेलं आहे ना, मुलांना तर खायला खूप मजा येते. तर आज मी इथं हा पराठा दिलेला आहे. सोबतच ना इथं मी दही घेतलेला आहे. तर या दही दह्यामध्ये ना मी एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, चिमूटभर साखर, मीठ आणि चिमूटभर लाल मिरची पावडर करून सॉरी थोडी कोथिंबीरही मी यात घातलेली आहे. आणि छान एक रायता बनवलेला. हा रायता ह्या पराठ्याबरोबर अतिशय सुंदर लागतो. सोबतच इथे मी थोडी काकडी दिलेली आहे खाण्यासाठी. आणि आज मी इथे ना हा जो बटाट्याचा गोड चिवडा आहे तो टिफिनला देणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा हा टिफिन कॉम्बो रेडी झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि Krishna's Recipe Marathi च्या टिफिन सिरीजच्या दुसऱ्या भागात पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.